नवदा जी बैला पाला त्यांना त्यातली बैल नाही भेटत आपल्याला. म्हणजे मोठी गाडी घ्यायला जी इच्छा आहे आपली, पण तेवढी मोठी गाडी खेळू शकत नाही आपण बैलामुळं. पुढच्या वर्षी आपला बैल स्वतःचा आपण घरू दुसरा,
म्हणजे येणाऱ्या कालामध्ये घरची गाडी पळताना दिसेल.
हा दुसरी घरचीच गाडी पळू, भले अकरा हजाराचा का नाही नाव द्यायला लागेल, पण घरची गाडी पळवायची.
बरोबर. म्हणजे आम्हाला येणाऱ्या पेडगावचा हिंद केसरी मैदान येतं एकवीस जूनला, तर नक्कीच लोकांना आवडेल बादल तिथं पळताना पाहायला.
एकवीसचं नियोजन झाले आपलं बघू, पण आता तो थोडा म्हणजे हे आहे, म्हणजे कसं थोडा बाबा आजारी असल्यामुळं नाही मी काही जास्त बोलू शकत.
मला वाटतं घरची गाडी पळते पंढरीशेठ फडके असं बोलायला काही हरकत नाही.
ते चौदा ते पंधरा बैल आहेत दावणीला, पण मुंबईमध्ये तोच एक असा हिरा आहे म्हणजे पळणार बैल का तो मुंबईमध्ये चार या साईडनी पळू शकतोय खांदी.
तर तुमचं जे आता नियोजन करताय ना, लोक बोलतात मैदानामध्ये ही गाडी घरची आलेली आहे, काय बोलाल?
घरची
म्हणजे कशामुळे नाकार देतात काही सांगू शकता का तुम्ही?
काय माहीत नाही आता कशामुळे देते, पण नाकार देते आणि ते कुठेतरी आपलं नियोजन चुकत असं
बरोबर. एक तुमची रील व्हायरल झाली, कुठेतरी आम्ही ज्यांना पैरे दिलंय कुठेतरी तेही आम्हाला पैरे देण्यासाठी नाकार देतात, काय बोला?
नाही देत पैरे, अजून पण नाही देत. टिकून आता बघू एक एक आपण कोणतं तयारच करू ना, घरचा करू, सस्त्यामध्ये मस्त काम.
आता आर्या संदीप देसाई पालेगाव यांचा बादल आज पुन्हा एकदा चांगला असा गुलालाचा मानकरी झालेला आहे. आपण विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज एक छान गाडी पळाली, मला वाटतं अर्जुन दादा सरकार आणि आपला बादल काही दिवसापासून ही गाडी पळते बिंजोरला आणि मला वाटतं आतापर्यंत एक का दोन का तीन गुलाला झाली. काय सांगाल आजच्या गुलालाविषयी आणि पहिल्याचं नियोजन कसं काय घडून आणलं?
पैऱ्याचं नियोजन त्यांचा आपला कॉन्टॅक्ट चालू होता, बरीच चर्चा होती त्या गाडीची. आपण अर्ध्या गोंड्यावरती नाव होता आपला, त्याही फिरवला ओसाटण्यावरती.
उसरण्याला झालेली ही गाडी
हां, तर फिरवला तर बोलत तिथं समोर लोक काय ही गाडी होणार नाही, पण ती गाडी योगायोग धाग्यामध्ये झाली सुतामध्ये, आपण ती समजा जितली गाडी.
आणि जो आजचा हा गुलाल झालेला आहे, पुन्हा तीच गाडी पळवली. त्याच्यानंतर मला वाटतं अर्जुन सोबत अजून एक कुठल्या तरी मैदानामध्ये फेरा पण काढला होता. अतिशय छान धावणीला बैल आलाय पंढरीशेठ फडके यांच्या. काय बोलायला, एक छान बैल आलेला आहे आणि तुमचा पैरा घडून आणलाय. मला वाटतं घरची गाडी पळते पंढरीशेठ फडके असं बोलायला काही हरकत नाही.
घरची म्हणजे आपण पहिले करार केला होता त्यांच्याशी, थोडा कुठं पायाला थोडी दुखापत झाली ती बैलाच्या, त्याच्यामुळं रद्द केला तो. आणि त्यांचे चौदा ते पंधरा बैल आहेत दावणीला, पण मुंबईमध्ये तोच एक असा हिरा आहे म्हणजे पळणार बैल का तो मुंबईमध्ये चार या साईडनी पळू शकतोय खांदी, असा अर्जुन बैल आहे त्यांचा.
बरोबर. तर गाडी जशी पळते त्या दृष्टिकोनाने तुमच्या बघण्याच्या दृष्टिकोनामध्ये काय सांगाल, म्हणजे गाडीचं वर्णन काय कराल? कारण बघा एक वासरू आणि बादलनी आज मुंबई बिंजोरला आपलं नाव केलंय, कुठेतरी तो वासरू पण नाव करतोय का काय, काय बोलाल?
तो वासरू म्हणजे भरपूर पल आहे त्या हिशोबामध्ये, पुरं पण वाढतो, खालून पण तसाच. आपला बादल थोडा दोन चार उऱ्या कमी असतो, पण खालून तो जास्ती जोरात असतो न पुरं पण सारखा पल आहे त्या वासराला.
बरोबर. तर बघा, गाडी गुलालात राहते, त्याच्या मागे असतात खूप सारी मेहनत. आज तुम्ही त्याला मला वाटतं खूप मोठ्या आजारातून बाहेर काढलाय, त्याच्यानंतर हा गुलाल मिळतोय. आणि बघा, विशेष म्हणजे ड्रायव्हरचं पण कौतुक झालं पाहिजे. काय बोलाल, आज कोण ड्रायव्हर बसवला
ड्रायव्हरचं नाव तर नाही माहीत मला, पण चांगली गाडी हाकलली त्यांनी, चांगली पळवली गाडी.
आणि जो अर्जुन आहे याच्याबद्दल काय बोलाल?
अर्जुनबद्दल काय बोलणार आता, तो थोड्या दिवसाचा आहे, म्हणजे कमी वयाचा वासरू आहे एकदम, पण भरपूर नम्रातच पळतो तो आता. नाही याच्या पुढं पण पळल, पुढच्या वर्षी तर भरपूर पळल.
तर जे आज गाडी मैदानामध्ये जमली, मला वाटतं अं, या सीझनला खूप कमी नाव ऐकायला मिळालं आर्य संदीप देसाई पालेगाव बिंजोरला, पण कुठेतरी आज आजच्या मैदानामध्ये तो नाव आम्हाला ऐकायला आला. काय बोलाल?
आपला पण नाव दिला अगोदर, त्यांचा पण नाव दिला नंतर, का तर नाव नाही कोणी फिरवला, नंतर मग आपण फिरवला. काहीतरी अकरा बालद्या अकरा हजारावर नाव होता त्यांचा, मग फिरवला आपण.
अं, समोरची गाडी पण तेवढीच चांगली पळाली. काय बोलाल त्या गाडीविषयी?
तर ती गाडी चांगलीच पालते.
ते नरेंद्र शेठ गोमारे,
हा, त्यांचे नाव काय माहीत नाही मला, पण चांगली चालतात बैला.
अं, नरेंद्र शेठ गोमारे, मला वाटतं त्यांच्याच घरची गाडी, त्यांच्या दावणीला पण खूप सारी बैलं आहेत आणि त्यांच्याच दावणीची दोन बैला आज नाव अंजपचं मैदान बघा, आवर्जून गाडा मालक आज उपस्थित राहिले.
हां, त्यांची घरची गाडी होती.
कुठेतरी पावसाने आज एक गाडा मालकांसाठी एक चांगलं असं नियोजन आणलं. काय बोला?
पाऊस सकाळी मला वाटत होता येईल, भरपूर गरम होत होता, पण नाही आला पाऊस. उघड दिली, बरा झाला, पाऊस नाही झाला, ना तर लय बेकारी झाली असती.
तर तुमचं जे आता नियोजन करताय ना, लोक बोलतात मैदानामध्ये ही गाडी घरची आलेली आहे, काय बोलाल?
घरची आता मी पण कमी काढतो बैल, जास्ती बैल चांगला असला बैलाला तर काढतो. कुठं मला थोडी अडचण पण आहे घरी, कुठं लग्न पण असतं, कुठं दुःख सुख पण असतो, त्याच्यामुळं मी नाही काढीत.
आणि मागं तुम्ही मुलाखत दिली होती, मला वाटतं आता काही दोन चार महिन्यापूर्वी, की बादलचा करार रद्द झाला, त्यावेळेला आम्ही बादलला पळवू, भले एक नंबरमध्ये किंवा तीन नंबरमध्ये चार नंबरमध्ये पण पळवू, पण कायम नाही पळवू. ज्या ज्या वेळेला आम्हाला म्हणजे वाटेल की बैल एकदम आमचा व्यवस्थित आहे त्यावेळेला पळवू, आणि तसंच होताना दिसतं या सीझनला.
या सीझनला म्हणजे कमीच पळवतो बैल, बैलाच्या तोरीच पाहिजे, लय कमी तरी पण किती जास्ती कमी असला तर गाडी होत नाही ना, कमी कमी होते गाडी, मग नाही होत.
आता मागे एक तुमची रील व्हायरल झाली, कुठेतरी आम्ही ज्यांना पैरे दिलंय कुठेतरी तेही आम्हाला पैरे देण्यासाठी नाकार देतात, काय बोला?
नाही देत पैरे, अजून पण नाही देत आपल्याला पैरे, पण चालून घेतो आपण उन्नीस बीस तसा चालून घ्यायचा यावर्षी. पुढच्या वर्षी आपला बैल स्वतःचा आपण घरू दुसरा,
म्हणजे येणाऱ्या कालामध्ये घरची गाडी पळताना दिसेल.
हा दुसरी घरचीच गाडी पळू, भले अकरा हजाराचा का नाही नाव द्यायला लागेल, पण घरची गाडी पळवायची.
बरोबर. म्हणजे आम्हाला येणाऱ्या सीझनमध्ये मैदानामध्ये गेल्यानंतर आर्य संदीप देसाई पालेगाव यांचा घरचा साज असं नाव ऐकायला.
जे गेल्या गेल्या नाव आपण द्यायचा, ह्या आज माझा विषय झाला म्हणजे दुसरे एकाशी का बाबा भले अकरा हजारावर का नाही गाडी हो, पण नाव आपण गेल्या गेल्या द्यायचा.
आणि जे तुम्ही आज बघा मैदानामध्ये गेल्यानंतर बादलला बघितल्यानंतर भरपूर जण म्हणतात की कुठेतरी मागची सीझन जी गेली ना ती बादलने स्वतःच्या नावावर केली, पण या सीझनला तो एक मोठ्या आजारात सापडला. पण आजारात सापडल्यानंतर तुम्ही त्याच्यावर मेहनत घेऊन आज पुन्हा त्याच्या चाहत्यांसाठी उभा करतात आणि मैदानामध्ये नेतात. काय बोलाल त्याच्या चाहत्यांसाठी, काय बोलाल
चाहत्यांसाठी बघा आता भरपूर येतात ना, आता हे बी चाहतेच आहेत, माझे नातेवाईक आहेत, हे पण चाहते आहे. बै बैलाला बघासाठी झाल्या, माझ्या बाबांना बघितलं.
त्यांना पण आवड म्हणजे कुठेतरी आवड आहे बघा.
हा
आणि जसं नाव केलंय हा नाव कायम म्हणजे टिकून राहावा, तर याच्यासाठी आपले काय प्रयत्न असतील?
टिकून आता बघू एक एक आपण कोणतं तयारच करू ना, घरचा करू, सस्त्यामध्ये मस्त काम, जास्त पैसा असा दहा वीस लाख नाही टाकायचा आपल्याला.
जशा मागण्या मागच्या सीझनला झाल्या बादलला, तर या वर्षी काही मागण्या होल्या झाल्या का?
आज पण मागण्या आहेत, पण ज्या आपल्या मनासारख्या पाहिजे त्या मागण्या नाही आहेत आपल्याला. जी नवदा जी बैला पाला त्यांना त्यातली बैल नाही भेटत आपल्याला. मग मोठी गाडी घ्यायला जी इच्छा आहे आपली, पण तेवढी मोठी गाडी खेळू शकत नाही आपण बैलामुळं.
म्हणजे कशामुळे नाकार देतात काही सांगू शकता का तुम्ही?
काय माहीत नाही आता कशामुळं देत्या, पण नाकार देते ते, कुठेतरी आपलं नियोजन चुकत असेल, काहीतरी होत असेल, त्याच्यामुळं देते नाकार.
बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, ज्या बैलांनी दोन हजार चोवीसची सीझन गाजवली, आज तो बैल पळतोय, पण पहिल्यांच्या मा नाकार देण्यात येतोय. कुठेतरी खूप सारी बैला सोबत पळाली, आज त्यावी सुद्धा नाकार देतात. पण मला वाटतं ते म्हणतात ना, संयम ठेवल्यानंतर आपला काल येतोय. काय बोला?
संयम ठेवला बघा, आता पायाला त्याच्या तकलीफ होती, आपण लय धीर काढला ना, आज परत पण धीरच खातो ना. आता जवळजवळ उसाटण्यावर आपली गाडी झालती, त्याच्यावर त्यांच्याच बैलामध्ये फेरा मारला होता. वासरू चांगला चालतो, तो वासरू जर आपल्याला भेटला तर चांगल्या गाड्या होतील त्याच्यामध्ये.
बरोबर आहे. आणि मला वाटतं पक्षासोबत पण एका मैदानाला तुम्ही गुलालाचं मानकरी झालं होतं. आता काही मोठा मैदान येतं हिंद केसरी पेडगावच्या मैदानामध्ये, आवर्जून लोकांना बादलला तिथे पलताना बघायला आवडेल, काय बोलाल?
आपण वरती गेलतो ना तर चौथा नंबर केलता पक्षासोबत त्यांच्याच, पंढरीशेठ फडके आप्पांचा जो बैल आहे, त्यांची भरपूर चौदा बैल आहेत जवळजवळ त्यांची, तर त्याच्यामध्ये चौथा नंबर केलता. दहा घंटा आपण इकडनं गेलो आणि दहा घंटा तिकडून रनिंग बैलाला, तरी पण काय खाल्ला प्याल्ला नाही बैलाने.
प्रसिद्ध समालोचक सुनील दादा मोरे यांचा पेडगावचा हिंद केसरी मैदान येतं एकवीस जूनला, तर नक्कीच लोकांना आवडेल बादल तिथे पलताना पाहायला.
एकवीसचं नियोजन झाले आपलं बघू, पण आता तो थोडा म्हणजे हे आहे, म्हणजे कसा थोडा बाबा आजारी असल्यामुळं नाही मी काही जास्त बोलू शकत, पण नियोजन केलेलं आहे
नियोजन केलंय का या मैदानाविषयी काय बोलाल? म्हणजे या मैदानामध्ये दुसरा गुलाल,
ना. माय मैदान चांगलं आहे, चरफाटी जसा पिसारवे मैदान आहे आपला तसाच त्यात तसाच आहे मैदान आहे, पिसारव्यासारखाच मैदान आहे, चरफाटीच आहे.
म्हणजे दोन गुलाला झाली या मैदानाविषयी. म्हणजे बघा आज सीझनच्या सुरुवातीला एक गुलाल घेतला आणि कुठेतरी सीझनच्या एंडला
नाही, चांगला मैदान आहे, त्यांचा नियोजन पण चांगला होता. सकाळी बघितली मी पहिले जाऊन फाटी ओली बिली आहे का, काय नव्हती ओली बिली, चांगली फाटी होती. ते
जाता आता शेवटचा प्रश्न घेतो. आता मला मैदानामध्ये तुमची मुलाखत नाही घेता आली, खूप साऱ्या मुलाखती होत्या. आता काही नियोजन अजून अ, मुंबईची मैदानं पळतात. दोन एक तारखेला आपला तुमच्या बाजूचा घरचाच ग्राउंड म्हणजे होम ग्राउंड असा बोनिवलीचं मैदान येत आहे, तर तिथं बादलचं काही नियोजन केलं आहे का?
बादलचं नियोजन तिथं केलेलं आहे, आता बघू कसा काय आहे. कच्चा नियोजन आहे म्हणजे पक्का नाही.
म्हणजे बाबा आजारी असल्यामुळं काही सांगू शकत नाही.
अं, तो कमी कमी म्हणजे सांगू शकत नाही.
बरोबर आहे. आजच्या गुलालसाठी तुम्हाला अभिनंदन आणि कायम गुलालात राहावा.
हां,
जसं तुमच्या पालेगावचं नाव आतापर्यंत बादलने टिकून ठेवलं आहे, असं कायम टिकून ठेवा. माझ्याकडून तुम्हाला कायम शुभेच्छा असतील.
धन्यवाद भाऊ.